नमस्कार मित्रांनो, शिल्पा शिंदे ही टेलिव्हिजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. अनेक मालिकांमध्ये काम केलेल्या शिल्पाला भाभीजी घर पर है या मालिकेने प्रसिद्धी मिळवून दिली. या मालिकेत अंगुरी भाभीची भूमिका साकारून शिल्पा घराघरात पोहोचली. शिल्पाने मालिकांबरोबरच काही सिनेमांमध्येही काम केलं आहे. तसेच शिल्पा बिग बॉस 11ची विजेती आहे. या शोमध्येच अभिनेत्रीची अर्शी खानसोबत छान मैत्री झाली आणि ती अजूनही कायम आहे. नुकतेच एका मुलाखतीत अर्शीने शिल्पा शिंदे सध्या काय करते याबद्दल सांगितलं. अर्शी खान आणि शिल्पा शिंदे यांची मैत्री बिग बॉस नंतर आणखी घट्ट झाली होती. दोघी एकमेकींच्या पर्सनल गोष्टी एकमेकांकडे शेअर करत असतात. अर्शीने सांगितले की शिल्पा शिंदेला लग्न करण्याची अजिबात इच्छा नाही. या सर्व गोष्टीपासून ती खूप दूर आहे आणि सध्या ती शेती करत आहे. अर्शी खान म्हणाली की मी तिला बऱ्याचदा म्हटलं की लवकर लग्न कर, पण माहीत नाही काय आहे. सर्वांना असं वाटतं की तिने लग्न करावे. शिल्पा शिंदे प्रेमात आहे का हे विचारल्यावर अर्शी खानने सांगितले की कधीच नाही. तिचा फोन एका कोपऱ्यात पडलेला असतो. मला वाटत नाही की तिचा कोणी बॉयफ्रेंड आहे किंवा ती कोणाच्या प्रेमात आहे. तुम्ही बिग बॉसमध्ये पाहिलंच असेल की ती फक्त कामाशी काम ठेवते. मला असं वाटतं की कदाचित तिला इंडस्ट्रीमध्ये चांगला अनुभव आला नसेल. तिला लोकांनी खूप जास्त फसवलं आहे, त्यामुळे ती निघून गेली आणि तिचे आयुष्य जगत आहे. अर्शीने सांगितलं की ती मुंबई सोडून कर्जतमध्ये स्थायिक झालीये. तिथे ती शेती करत आहे. तिने अर्शीला सांगितलं की मी शेतकरी बनले आणि मी शेती करत आहे. ती खूप मस्त राहत आहे आणि तिचं आयुष्य छान जगत आहे. तिच्यासोबत माझं बोलणं होत असतं, असं देखील अर्शी खान म्हणाली. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री शिल्पा शिंदे आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.